आता सगळ्यांना खरं तर होळी आणि रंगपंचमीचे वेध, धुळवडीचे वेध लागलेले आहेत. कोकणात शिमगोत्सवाचं वेगळं असं महत्त्व आहे आणि त्यामुळे आता कोकणात शिमगोत्सवाला सुरुवात झालेली आहे. राई गावात परंपरेप्रमाणे उत्सवाची सुरुवात झालेली आहे. प्रत्येक चाकरमानी या उत्सवाची आतुरतेनं वाट पाहत असतो आणि या शिमगोत्सवासाठी अनेक चाकरमानी जे आहेत ते कोकणात दाखल झालेले आहेत. कोकणात अत्यंत पारंपरिक पद्धतीने हा शिमगोत्सव साजरा केला जातो. सर्वत्र धूम सध्या कोकणात वेगवेगळ्या गावांमध्ये, वाड्यांमध्ये या शिमगोत्सवाची पाहायला मिळते आणि रत्नागिरीच्या राई गावात अगदी धामधुमीत शिमगोत्सव सुरू झालेला आहे आणि त्यानिमित्त आकर्षणाचं केंद्र ठरलंय ते ग्रामदेवतेच्या रौप्य महोत्सवाचं. आपण पाहतोय कोकणात शिमगोत्सवाची अत्यंत थाटात सुरुवात झालेली आहे. अनेक चाकरमानी शिमगोत्सवासाठी कोकणात येतात. अतिशय सुंदर पद्धतीनं रत्नागिरी इथं तसंच अनेक भागांमध्ये हा शिमगोत्सव सुरू आहे.